नंतर मी आमंत्रित करतोय अनिल माळी यांना पुढच्या सादरीकरणासाठी.
नमस्कार. मी ज्या विषयावरती बोलणार आहे की गेले अनेक वर्षांपासून ही मागणी होती की विद्यार्थ्यांसाठी <clears throat> पक्षी जीवनाचा परिचय होईल या पद्धतीने एखादा छोटासा अभ्यासक्रम असला तर आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकू. त्याला कारण पण सांगतो. नुकतीच मी पुणे विद्यापीठातून पी एच डी मला डिग्री अवॉर्ड झाली आणि माझा त्या पी एच डीचा विषयच होता की विद्यार्थ्यांमध्ये पक्षी उद्बोधनाकरिता ई कृती कार्यक्रमाची निर्मिती. म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये पक्षीविषयी उद्बोधन झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी मी डिजिटल एक प्रोग्राम तयार केला. पण एवढं सगळं असतानाही मला असं वाटलं की ज्यावेळेस फील्डवर काम करायचं आहे तर त्यावेळेस शक्यतो मुलांच्या हातात पुस्तक असलं पाहिजे. कारण एक तर आता शाळेमध्ये हा ट्रेंड आलेला आहे की जरी मुलं मोबाईल वापरत असली तर शाळेमध्ये परवानगी नसते. दुसरं म्हणजे घरीसुद्धा कोणी पालक पाच किंवा सात तास मुलाला मोबाईल देऊन टाकत नाही. मग तेच जर पुस्तक त्याच्या हातात असलं तर त्याला आपल्याला एक दिशा देता येईल. आणि याचं विशेष म्हणजे की आपण याच्यात आहे ना कृती कार्यक्रमावरती भर दिलेला आहे. तर हा जो अभ्यासक्रम आहे त्याला आपण नाव दिलेलं आहे पक्षीशास्त्र प्रमाणपत्र अभ्यासक्रम आणि महाराष्ट्र पक्षी मित्राने त्याला मान्यता दिलेली आहे. नेक्स्ट. हे त्या अभ्यासक्रमाची जे पुस्तिका तयार झालेली आहे पंच्याहत्तर पानाची, त्याचं हे मुखपृष्ठ आहे. नेक्स्ट. आता याच्यामध्ये विद्यार्थी काय शिकतील तर अगदी बेसिकपासून सुरुवात केलेली आहे की सजीवांचं वर्गीकरण कसं केलं गेलं, नंतर पक्ष्यांची उत्पत्ती कशी झाली, आत्ता शरद आपटेजींनी जे सांगितलं त्याचा उल्लेखसुद्धा त्याच्यात आहे. त्यानंतर पक्ष्यांचं वर्गीकरण, नंतर पक्षी अभ्यास, पक्षी प्रजाती किती आढळतात, त्याच्यामध्ये जगामध्ये किती प्रजाती आहे, भारतात किती आहे, महाराष्ट्रात किती आहे आणि आपल्या जिल्ह्यात किती आहे. त्यानंतर पक्ष्यांची शरीर रचनेची वैशिष्ट्य दिलेली आहे. नंतर पक्ष्यांचं जीवनचक्र, पक्ष्यांच्या चोचीचे प्रकार आणि पक्ष्यांच्या पायांचे प्रकार. तर याच्यात मुख्यतः काय केलं की आपल्याला जो जी माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवायची होती त्याचे सहा विभाग केले होते. पक्षीविषयक मूलभूत माहिती, पक्ष्यांचा जीवनपट, पक्ष्यांची उपयुक्तता, नंतर पक्षीविषयक महत्त्वाचे दुवे, पक्षी निरीक्षण आणि पक्षी संरक्षण आणि संवर्धन या गोष्टींवरती बाकीचे उपविभाग किंवा उपघटक हे तयार केलेले आहेत. नेक्स्ट.
आता मी सांगितलं की माननीय दिलीप यार्दी सर आहेत, डॉक्टर सुधाकर कुराडे सर आहेत आणि इतर सर्व ज्येष्ठ जे पक्षीमित्र आहे, हा अभ्यासक्रम माननीय डॉक्टर निनाद शाह यांनी सुद्धा तपासला आहे. तर यांचं गेले अनेक वर्षापासून मागणी होती की एखादा अभ्यासक्रम तयार झाला पाहिजे आणि मग त्याला मी मूर्त स्वरूप दिलं. त्यावेळेस आपले जे अध्यक्ष आहे डॉक्टर जयंत वडदकर यांनी मला एक मनोगत लिहून दिलं आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं होतं की अनेक दिवसापासून ही इच्छा होती आणि आपण आत्ता हा आठवी आणि नववीच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यास केलेला आहे. या अभ्यासक्रमातून शालेय जीवनात विद्यार्थ्यांना पक्षी जीवनाचा परिचय होणार असून त्यातून पुढे निसर्ग अभ्यासक व पर्यावरण संवर्धक निर्माण होण्यास मदत होणार आहे. काय झालं की मोबाईलमध्ये जे काही गेम आहे, जे काही माहिती आहे, मुलांना असं वाटतं की हेच जग आहे. म्हणजे तुम्ही गाडी चालवताना सगळ्या पालकांनी अनुभव घेतला असेल की जर मुलगा वडिलांच्या शेजारी बसलेला असेल आणि वडील ड्रायव्हिंग करत असतील ना, मुलगा म्हणतो पप्पा अजून फास्ट चालवा, कारण त्याने जे मोबाईलवरती गेम पाहिलेले असतात ना, लेफ्ट साईडने राऊट राईट साईडने कुठूनही ओव्हरटेक कर पण पुढे जायचं आहे. पण आपली इच्छा अशी आहे की पक्ष्यांविषयीचं असं पण एक जग आहे हे विद्यार्थ्यांना माहिती व्हावं, हा मुख्य हेतू याच्यामध्ये आहे. नेक्स्ट. त्याच्यात आपण सुरुवातीला एक आठ पानं दिलेले, त्याच्यामध्ये परिसरातले पन्नास प्रत्येक गावाच्या किंवा शहराच्या आजूबाजूला जे कॉमन बर्ड्स आढळतात अशा पन्नास कॉमन बर्ड्सचा समावेश त्याच्यात केलेला आहे. नेक्स्ट. नंतर पानफळ पाणथळ पक्ष्यांचा अधिवास व खाद्य त्याचं रंगीत छायाचित्र दिलेलं आहे. नंतर स्थलांतराचं एक मॅप दिलेलं आहे जेणेकरून मुलांमध्ये उत्सुकता निर्माण झाली पाहिजे की हे कसं शक्य होतं. नेक्स्ट. माळरानावरील पक्ष्यांचा अधिवास की हॅबिटॅटनुसार पक्षी कसे दिसतात. आपण असं म्हणतो की हॅबिटॅट अधिवास म्हणजे पक्ष्यांचा पत्ता. आता जे सगळे सिनियर बर्ड वॉचर आहेत त्यांना माहिती आहे आपण एखाद्या क्षेत्रात गेल्यानंतर त्या एरियात आपल्याला कोणते कॉमन बर्ड्स दिसू शकतात हे आपण आरामात सांगू शकतो. त्याचा परिचय व्हावा म्हणून या चित्राचा समावेश तिथे केलेला आहे. नेक्स्ट. आता मी मुद्दाम सांगतो की ज्यावेळेस मी पी एच डी करत होतो मी अनेक तज्ज्ञांशी बोललो. आपल्याला काय होतं की आपण लोकांना पटकन सांगतो हे घडलं पाहिजे, जसं वृक्षारोपण झालं पाहिजे, पण तुम्ही लोकांना जोपर्यंत हे सांगत नाही की वृक्षारोपण का केलं पाहिजे आणि कोणत्या झाडांचं केलं पाहिजे. मग आपण ज्यावेळेस फील्डवर एखाद्याला सांगतो की पक्षी वाचवायचे, पण मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पक्षी का वाचवायचे आणि मानवाला किंवा आपल्याला त्याचा काय उपयोग आहे, म्हणून पक्ष्यांची उपयुक्तता याच्यावरती भर दिलेला आहे, जेणेकरून मुलांच्या लक्षात येईल की आपल्या जीवनामध्ये सुद्धा पक्षा कश पक्षी कशा पद्धतीने उपयुक्त आहेत.
त्याच्यानंतर परिसरातले पन्नास पक्ष्यांची डिटेल माहिती दिली आहे. इकडे एक उदाहरण दिलं आहे बघा, भारद्वाज पक्षी आहे, त्याचं मराठी नाव, इंग्लिश नाव आणि लॅटिन म्हणजे शास्त्रीय नाव, नंतर तो आवाज कसा करतो, त्याचा आकार काय आहे, प्रजनन कालावधी काय आहे, इथं डिटेल माहिती दिलेली आहे. आणि तो कुठे कुठे आढळू शकतो, त्याचं खाद्य काय आहे, या पद्धतीने आपण पन्नास पक्ष्यांचा त्याच्यात समावेश केला आहे. आता पन्नास पक्षीच का समावेश केले, त्याला एक रूल आहे बघा, एटी ट्वेंटी एक रूल आहे बर्ड वॉचिंगमधला, की बर्ड वॉचर कोणाला म्हणायचं. मी ज्यावेळेस हे शोधत होतो त्यावेळेस मला हा रूल सापडला. एटी ट्वेंटी म्हणजे काय की समजा एक शहर आहे, नाशिक शहर आहे, आम्ही तिथे आत्तापर्यंत दीडशे प्रकारचे पक्षी नोंदवले, मग दीडशेच्या ट्वेंटी म्हणजे पंधरा दुने तीस, ज्या विद्यार्थ्याला तीसपेक्षा जास्त पक्षी परिचित होतील तो चांगला पक्षी निरीक्षक बनू शकेल. कारण पक्षी निरीक्षणाची अशी काही खास व्याख्या नव्हती, पण ह्या एटी ट्वेंटी रूलनुसार आपण निश्चित करू शकतो की त्या परिसरामध्ये जे चेकलिस्ट तयार झालेली आहे त्याच्या ट्वेंटी पर्सेंट पक्षी वि मुलाला माहिती पाहिजे. मग दीडशे प्र पक्षी आढळतात, त्याच्यापैकी तीस पक्ष्यांची जर मुलांना परिचय झाला, ते ओळखू शकले तर ते पक्षी निरीक्षक होऊ शकतात. या दृष्टीने त्याच्यामध्ये पन्नास पक्ष्यांचा समावेश केलेला आहे. नंतर आपण ती अनुक्रमणिका पाहिली, महत्त्वाचे दुवे, त्याच्यामध्ये बघा पक्षीविषयक कार्य करणाऱ्या प्रमुख संस्था, याचा उल याचा परिचय का दिलेला आहे की मुलं कुठेतरी बी एन एच एस हा शब्द ऐकतात पण नक्की काय आहेत, डब्ल्यू डब्ल्यू एफ, नंतर महाराष्ट्र पक्षीमित्र, तर या संस्थांचा परिचय त्याच्यामध्ये दिलेला आहे. त्याच्यानंतर पक्षीविषयक कार्य करणाऱ्या व्यक्ती किंवा तज्ज्ञ, त्याच्यामध्ये मुख्यतः आपण दोन तज्ज्ञांचा समावेश केला आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर सालीम अली आणि माननीय मारुती चितमपल्ली यांचा समावेश केलेला आहे की यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला जो आपण आदर्श मानतो. त्यानंतर पक्षी अभयारण्यांचा पण समावेश केलेला आहे की आपण कुठेतरी वाचतो की एखादा नाशिकला आला तर त्याला सवय लागली पाहिजे की इथे कोणतं पक्षी अभयारण्य आहे. एखादा संभाजीनगरला गेला तर आपण जायकवाडी अभयारण्याला भेट दिली पाहिजे. इकडे कोणी मुंबईला असेल तर त्याने ठाणे क्रीकला भेट दिली पाहिजे. या पद्धतीने त्याच्यात समावेश केलेला आहे. पक्षीविषयक मराठी पुस्तकं त्यांची एक यादी दिलेली आहे, त्याच्यामध्ये पक्षीकोश असेल आणि इतर काही जे प्रमाणित पुस्तकं आहे त्यांचा समावेश त्याच्यात केला आहे. पक्षीविषयक ई बुक्स, समजा आता एखाद्याला वाटलं की माझ्याकडे हे पुस्तक आत्ता नाही आहे तर तो ई बुक्स डाउनलोड करून ते सुद्धा वाचू शकतो. नंतर पक्षी निरीक्षणाची आचारसंहिता की पक्षी निरीक्षण म्हणजे काय, त्याच्यानंतर त्याची तयारी कशी करायची, पक्षी निरीक्षण कौशल्य आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे पक्षी निरीक्षण नैतिकता ज्याची आपल्याला गरज आहे. म्हणजे बघा की काही लोक आता फोटोग्राफीमध्ये म्हणजे पक्ष्यांच्या घरट्यांना जो काही त्रास होतोय किंवा जो काही ऱ्हास होतोय त्याच्यामध्ये एक टक्का का होईना फोटोग्राफरचा समावेश झालेला आहे. फोटोग्राफर काय करतात की एखादं नेस्ट आढळलं तर त्याचा फोटो जास्तीत जास्त चांगला भेटला पाहिजे, जवळून भेटला पाहिजे, म्हणून ते पानं किंवा त्या ज्या वेली असतात त्यांची सारवासारव करतात, आजूबाजूला ते ढकलून देतात, काही जण तोडतात, परंतु ते आजूबाजूचे पानं किंवा फांद्या हा सुद्धा घरट्याचा भाग असतो, त्याच्यामुळे ते घरटं उद्ध्वस्त होतं किंवा शिकारी पक्ष्यांना दिसतं आणि त्या पिल्लांवर पिल्लं त्यांचे शिकार होतात. म्हणून हे सगळं टाळण्यासाठी त्याची नैतिकता याच्याबद्दल सुद्धा माहिती त्याच्यात दिली आहे. नंतर पक्षी संरक्षण आणि संवर्धन, सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे की आत्ता जे इंटरडिसिप्लिनरी म्हणजे फक्त आपल्याला पक्षी म्हणजे पक्षीच बघायचे नाही आहे, जर हे पक्षी वाचवायचे असतील तर त्याचा हॅबिटॅट वाचला पाहिजे आणि त्याच्यासाठी कोणते उपयुक्त झाडं आहे. कारण आपण अनेक शहरांमध्ये आत्ता बघतो की परदेशातून आणलेली झाडं लावली गेली आणि आता त्याचे दुष्परिणाम आपण बघतोय. तर पक्ष्यांना उपयुक्त कोणती भारतीय झाडे आहे आणि त्यांचा उपयोग केला पाहिजे किंवा ती लावली पाहिजे याच्याबद्दलची सुद्धा त्याच्यात माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर पाणथळ संरक्षणासाठी रामसर करार. आता आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये तीन रामसर साईट आहे. मग मुलाला कुठेतरी वाचायला भेटतं की रामसर करार काय आहे, रामसर साईट, तर त्याची माहिती दिलेली आहे. या रामसर साईटमध्ये नांदूर मधमेश्वर आहे, लोणार सरोवर आहे आणि तिसरं म्हणजे ठाणे क्रीक, तर यांची माहिती तिथे दिलेली आहे. त्यानंतर पक्षी संवर्धनासाठी करावयाचे उपक्रम. मी स्वतः एका शाळेचा मुख्याध्यापक आहे व गेले तीस वर्ष विद्यार्थ्यांमध्ये याच्याबद्दलच जागृती करतोय. काल जशी चर्चा झाली की संक्रांतीनिमित्त आपल्याला पतंगींच्या मांजाबद्दल, नायलॉन मांजाचा वापर टाळा याच्याबद्दल जागृती करायची, अशा पद्धतीचे उपक्रम त्याच्यामध्ये दिलेले. एक अजून उपक्रम सांगतो की आपण केरळ किंवा कर्नाटकमध्ये गेलो तर शेतामध्ये काय करतात की टी आकाराची एक काठी लावतात की जेणेकरून जर ती बांधावरती लावली तर घुबड किंवा इतर शिकारी पक्षी त्याच्यावरती येऊन बसतात, ते शेतात उतरतात आणि शेतातल्या कीटकांवरती किंवा उंदरांवरती नियंत्रण ठेवण्याचं काम करतात. तर अशा पद्धतीचे उपाय आणि उपक्रम त्याच्यामध्ये दिलेले आहेत. त्याच्यानंतर पक्षी संवर्धनासाठी करायचे उपक्रम आणि पक्ष्यांसाठी कृत्रिम घरटी. आता जी चर्चा अनेक ठिकाणी होते की चिमण्या नष्ट होत आहे किंवा चिमण्या कमी होत आहे, तर एक मुलाला जिज्ञासा म्हणून किंवा अभ्यासाची सवय लागावं म्हणून जर त्याने त्याच्या घराच्या आजूबाजूला एक आर्टिफिशियल नेस्ट लावलं, त्या नेस्टचे वेगवेगळे आकार, त्याच्यानंतर नेस्टचे झालेले प्रयोग याच्याविषयी तिथे माहिती दिलेली आहे, जेणेकरून विद्यार्थी त्या पक्ष्यांविषयीची जास्तीत जास्त माहिती, शास्त्रीय माहिती गोळा करू शकेल. त्यानंतर एक नमुना प्रश्नसंच दिला आहे की ज्यावेळेस हा अभ्यासक्रम तयार झालेला आहे तर याच्यावरती साधारण कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातील. नंतर पक्षी निरीक्षणाकरता नोंद तक्ता, की तो एखाद्या ठिकाणी बर्ड वॉचिंगला गेला तर त्या तक्त्याची जर त्याने झेरॉक्स काढली तर तो तिथे पक्षी नोंदवू शकेल. आणि आपल्याला असं अपेक्षित नाही की विद्यार्थ्यांनी मोठमोठ्या अभयारण्यांमध्ये जावं, त्यांनी घराच्या परिसरामध्ये, शाळेच्या परिसरामध्ये पक्षी नोंदवायला सुरुवात करावी. अनेक जणांचे अनुभव आहे की मी माझ्या स्वतःच्या घराच्या मागच्या दारात एकाच ठिकाणाहून एकाच झाडावरती चाळीस प्रकारच्या पक्ष्यांचे फोटो काढले. म्हणजे पक्षी निरीक्षणाला प्रत्येक वेळेस लांबच गेलं पाहिजे असं काही नाही, तो परिसरात सुद्धा पक्षी निरीक्षण करू शकतो हे त्याच्या लक्षात आणून द्यायचं आहे. आणि तिथे संदर्भ पुस्तकं पण दिले की जेणेकरून तो इतर ठिकाणाहून ते पुस्तक मिळून ते संदर्भ घेऊ शकेल. नेक्स्ट. तिथे बघा नमुना प्रश्न संच दिलेला आहे जे मुलं हसत खेळत सोडू शकतील. आणि पक्षी निरीक्षण तक्ता दिलेला आहे की तो किती तारखेला त्याने पक्षी निरीक्षण केलं, किती वाजता केलं, त्याला जो पक्षी आढळला तो काय करत होता. त्याने अगदी कॉमन बर्ड्स नोंदवायला सुरुवात केली तरी ती चेकलिस्ट पुढे वाढत जाते. नेक्स्ट. आता याची जी तो फॉन्ट बदलला आहे, याची जी माहितीपत्रक आहे त्याच्यामध्ये बघा विद्यार्थ्याला दोनशे रुपये आपण फी ठेवली आहे, त्या फीमध्ये आपण त्याला पुस्तक देणार आहे. त्याच्यानंतर जे आपले कॉर्डिनेटर आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे जे ही पक्षी हँडल करणार आहे ते स्वतः पी पी टीद्वारे त्यांना स्लाईड शो दाखवतील. त्यानंतर प्रत्यक्ष परिसरामध्ये पक्षी निरीक्षणाला घेऊन जातील. तर ह्या मॅन्डेटरी म्हणजे कंपल्सरी केलेलं आहे की त्यांना फील्डवरती नेऊन पक्षी निरीक्षण करायला लावायचं आहे आणि त्याने त्याच्यात पाच दहा पक्षी नोंदवले तरी त्याला एकदा ती सवय लागेल. नंतर जे कॉर्डिनेटर आहे त्यांनासुद्धा या फीमधला काही भाग दिले जाणार आहे की जेणेकरून ते मोटिवेट होऊन हे काम करू शकतील. त्यानंतर जर एखाद्या शाळेमध्ये हा उपक्रम केला आणि पंचवीस विद्यार्थी याला तयार झाले तर त्याला आपण तिथे केंद्र देणार आहे, जेणेकरून त्या पंचवीस विद्यार्थ्यांचं पी पी टीद्वारे स्लाईड शो होतील. त्याच्यानंतर दोन तीन वेळा बर्ड वॉचिंग होईल प्रत्यक्ष फील्डवरती. एक महिन्यानंतर त्याची परीक्षा होईल आणि ते पेपर तपासून त्यांना प्रमाणपत्र दिलं जाईल. तर हे प प्रश्नपत्रिका असतील, उत्तरपत्रिका असेल आणि सर्टिफिकेट हे सुद्धा महाराष्ट्र पक्षी मित्रतर्फे त्यांना दिले जाणार आहे. आणि एकूणच याचं जे स्वरूप आहे तर त्याची जी योजना आहे ती अशी केलेली आहे की पुस्तकावर आधारित लेखी परीक्षा पन्नास गुण, मोबाईलने काढलेले पक्ष्यांचे फोटो किंवा व्हिडिओ तीस गुण, त्यानंतर त्यांना ना दोन असाइनमेंट दिलेले आहे. असाइनमेंट म्हणजे एक गृहकार्य किंवा एक स्वाध्याय की मुलाने घरी बसून त्याच्यावरती एक पानाचा निबंध लिहायचा आहे की माझ्या शाळेच्या परिसरामध्ये आढळणारे पक्षी. तर असे काही कॉमन असाइनमेंट दिलेले आहे. त्या दहा असाइनमेंट दिले आहे, त्याच्यापैकी कोणतेही दोन असाइनमेंट त्याने सबमिट करायचे आहे. या पद्धतीने शंभर मार्काची त्याची परीक्षा होईल ते आणि त्यांना शंभरपैकी जे गुण दिले जातील त्याच्यावरून त्यांना प्रमाणपत्र हे दिलं जाईल. नेक्स्ट. आपलं जे टार्गेट आहे दोन हजार तेवीस चोवीस म्हणजे पुढच्या डिसेंबर चोवीसपर्यंत दहा हजार विद्यार्थ्यांपर्यंत हा अभ्यासक्रम पोहोचवायचा आहे. आत्ता सध्या पाचशे विद्यार्थ्यांपर्यंत हा अभ्यासक्रम पोहोचला आहे. आता हे व्याख्यान झाल्यानंतर त्या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर दाखवतो, तो मोबाईल नंबरचा फोटो काढून घ्या किंवा तो लिहून ठेवा आणि नंतर मला प्रत्येक जिल्ह्यातल्या एक एक दोन दोन जणांनी कॉन्टॅक्ट केल्यानंतर आपण त्याची कारवाई करू आणि एक पुढच्या संमेलनापर्यंत हा अभ्यासक्रम दहा हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलेला असेल अशी मी आशा बाळगतो. नाही, हा माझा मोबाईल नंबर आहे आणि याच्यात सर्व समावेशक असं त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांपर्यंत जो कोणी कॉर्डिनेट करेल त्याला रेडीमेड माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवता येईल आणि हा अभ्यासक्रम चांगल्या पद्धतीने राबवता येईल. धन्यवाद.
धन्यवाद अनिल अनिल सर.